Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो जे टेट विद्या टेट अ, परीक्षा देणारे जे विद्यार्थी आहेत, मे जूनमध्ये जी होणारी टेट आहे त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी कोणासाठी आहे तर जे महाज्योतीच्या अंडरमध्ये येणारे O B C, S B C, V J N T सर्व विद्यार्थी जे आहेत त्यांच्याकरिता मोफत ऑनलाईन क्लासेसची सुविधा ही महाज्योतीच्या माध्यमातून देणार देण्यात येणार आहे. तर हे परिपत्रक महाज्योतीचं आलेलं आहे बघा, हे महाज्योती आहे ज्ञानदीप समतेचा महाज्योती पहा, महाराष्ट्र शासनाचं हे परिपत्रक आहे. इतर मागास व बहुजन कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य मुंबईचं हे परिपत्रक आहे. आणि कार्यालयीन संचालक जे आहे महात्मा ज्योतिबा फुले संशोधन प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र राज्य नागपूर यांचं हे परिपत्रक आहे. आणि आठ चारचं हे परिपत्रक आहे. हे विद्यार्थी मित्रांनो, हे कालचंच परिपत्रक आहे. बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, संदर्भ पहा. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट दोन हजार पंचवीस सव्वीस पूर्व परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता योजनेचा तपशील. परीक्षेचा जो परीक्षा होणार आहे त्याचा पूर्व पर परीक्षा जी आहे ते ऑनलाईन तुमची कशी प्रक्रिया घेत घेता येईल, तुमची परीक्षा प्रशिक्षण कसं देता येईल ते ऑनलाईन त्याचं हे परिपत्रक आहे. बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी म्हणजेच टेट परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता इतर मागासवर्ग, विमुक्त जाती जमाती तसेच विशेष प्रवर्गातील विशेष मागास प्रवर्गातील सन दोन हजार पंचवीस. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ओ बी सी आले त्यात, नंतर त्यामध्ये एस बी सी आले, त्यानंतर व्ही जे आले, त्यानंतर एन टी आले. या सर्व जातीतील विद्यार्थ्यांना, प्रवर्गातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी हे प्रशिक्षण मिळणार आहे. आर्थिक वर्षात शिक्षक अभियोग्यता चाचणी पर परीक्षा पूर्वतयारीसाठी ऑनलाईन पद्धतीने महाज्योतीमार्फत मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. पहा, मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. पहा, ज्या विद्यार्थ्यांना टेट द्यायची आहे त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता या ठिकाणी चार महिने प्रशिक्षणाचा कालावधी किती असणार आहे, चार महिने तुम्हाला प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि तेही ऑनलाईन. पहा, निवड प्रक्रिया काय असणार आहे, काय पात्रता असणार आहे. पहा, पात्रता आणि निवड प्रक्रिया पहा. विद्यार्थी तो विद्यार्थी जो आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा किंवा असावी मुलगी असेल तर. अर्ज करण्याचा अंतिम दिनांकापर्यंत विद्यार्थ्याचे वय चाळीस वर्षापेक्षा जास्त असू नये, म्हणजे कमाल वयोमर्यादा ही चाळीस वर्ष आहे. चाळीस वर्षापर्यंतचा विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेऊ शकतो. विद्यार्थी हा नॉन क्रिमिनल गटातील इतर मागासवर्ग, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग यापैकी असावा. पहा, N T, V J N T, O B C, S B C या प्रवर्गातील हा विद्यार्थी असावा. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग हे सात फेब्रुवारीचा जो शासन निर्णय आहे, शुद्धीपत्रक आहे, हे सोळा मेचा शुद्धीपत्रक आहे, बारा जूनचा आहे. याची अर्हता उमेदवाराने सदर परीक्षापूर्व योजनेकरता पात्र राहील. पहा, नंतर आहे पाचवं T T C T T paper one paper two सोबतच बी एडमध्ये प्राप्त झालेल्या गुणांकाच्या आधारे मेरिटद्वारे खालील निकषानुसार अंतिम यादी लागेल. वर्गवारीनुसार जागा वाटप व शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे, T E T, C T E T, paper one, paper two आणि तुमचं बी एड झालं असेल, आता यातील जे काही गुणांकन असेल गुणवत्तेच्या आधारे, म्हणजे त्याचे पर्सेंटेज असेल, T E T, C T E टीमधले तुमचे गुण असेल, त्यानुसार तुमचं मेरिट लिस्ट लागणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षणासाठी तुमची निवड होणार आहे. शैक्षणिक अर्हता या ठिकाणी पहा, मस्ट क्वालिफाय या दिला आहे, क्वालिफाय काय आहे तर पेपर वन, पेपर टू पहा, paper one, paper two, C T E T, C E T, T T E T, म्हणजे टी ई टी हे आणि नंतर बी एड, त्याचे मार्क्स कितीपैकी किती असणार आहे तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. यानुसार तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचे चाळीस वर्ष पूर्ण पाहिजे. आणि नंतरचं आहे निवड झालेल्या विद्यार्थ्यांना कागदपत्राची पडताळणी प्रशिक्षण संस्थेमार्फत करून दिलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया देणार. पहा, पुन्हा तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे, त्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. नंतर आहे प्रशिक्षणाचं स्वरूप कसं असणार आहे पहा, प्रशिक्षणाचे स्वरूप सुधारित अभ्यासक्रमानुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षापूर्व प्रशिक्षण ऑनलाईन स्वरूपात देण्यात येणार आहे. सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा चार महिन्याचा असणार आहे. चार महिने असणारा विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या ज्या वेळेला आपले पेपर होईल त्यापर्यंत बरोबर आपले चार महिने तुमचे क्लास चालू राहणार आहे. पहा कोणत्या प्रवर्गाला किती जागा असणार आहे पहा, ओ बी सीला जागा असणार आहे एकोणसाठ पर्सेंट, म्हणजे शंभरपैकी पकडायचं आहे आपल्याला. नंतर म्हणजे सर्वाधिक जागा ओ बी सीला आहे, नंतर व्ही जेला आहे दहा टक्के, नंतर एन टी बीला आहे आठ टक्के, एन टी सीला आहे दा अकरा टक्के, एन टी डीला आहे सहा टक्के आणि एस बी सीला आहे सहा टक्के. असे हे शंभर टक्क्यांचं पूर्ण नियोजन असणार आहे. आणि महिलांसाठी या शंभरमधील तीस टक्के जागा रिक्त असणार आहे. दिव्यांगाकरता सुद्धा पाच टक्के रक-, रिक्त असणार आहे आणि जे ऑर्फन आहेत, अनाथ आहेत त्यांच्यासाठी एक टक्का जागा रिक्त आहे. मग कागदपत्रे कोणते लागणार आहेत ते बघा, आधार कार्ड लागणार आहे, जातीचं प्रमाणपत्र लागणार आहे, रहिवासी दाखला लागणार आहे व नॉन क्रिमिनल लागणार आहे, उच्च प्राथमिक म्हणजे इयत्ता बारावीची तुमची काय असणार आहे गुणपत्रिका लागणार आहे, मार्कशीट लागणार आहे, तुमची डिग्रीचे प्रमाणपत्र लागणार किंवा गुणपत्रिका लागणार आहे. नंतर B Ed, D Ed, B L, नंतर बी एड, एड, नंतर B S C Ed, B Ed हे उत्तीर्ण असेल तर त्याची गुणपत्रिका तुम्हाला लागणार आहे. नंतर टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण असेल त्याचा निकाल गुणपत्रिका लागणार आहे. दिव्यांगाचे प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे आणि अनाथ असल्यास त्याचा दाखला लागणार आहे. पहा म्हणजे C T E T, T E T उत्तीर्ण असल्यास तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. आणि जे बी एडवाले विद्यार्थी आहेत त्यांना C T E T, T E T नसेल तर तरी तुमचं त्या ठिकाणी बी एडच्या आधारावरती तुमचा नंबर लागणार आहे. नंतर अर्ज कुठं करायचा आहे, महत्त्वाचा विषय आहे, अर्ज कसा करावा. पहा या साईटवरती जाऊन आपण मोबाईलवर अर्ज भरू शकता किंवा कॅफेत जाऊन भरू शकता. W W dot Mahajyoti dot O R G dot in या साईटवरती विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अर्ज करायचा आहे. आत्ताच तुम्ही मोबाईलवर अर्ज भरू शकता, ओपन करून तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. विद्यार्थी मित्रांनो अटी व शर्ती, अर्ज करण्याचा अंतिम दिनांक पहा वीस तारीख असणार आहे, वीस चार वीस एप्रिलपर्यंत असणार आहे, म्हणजे इथून अकरा दिवस आपल्याकडे वेळ आहे, त्या वेळेत तुम्हाला अर्ज करायचा आहे वीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत. पोस्टाने ईमेल पोस्टाने किंवा मेलद्वारा तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. चुकीचं जर तुम्ही मा फॉर्म भरला तरी तुम्हाला ते भरता येणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. महाज्योतीवरती O R G dot Mahajyoti म्हणजे W W dot Mahajyoti O R G dot in या साईटवरती तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आपले जे ओबीसी बांधव आहे, एन टी बांधव आहेत, विजय बांधव आहेत, एस बी सी बांधव आहेत, या सर्व विद्यार्थ्यांना ज्यांचा डी एड झाला आहे, बी एड झालेला आहे, C T E T, T E T pass आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना हे जे परिपत्रक आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा शेअर करा. आपल्या ला अधिक माहिती पाहिजे असल्यास किंवा अधिक माहिती आपल्याला नेहमी पाहिजे असल्यास, अपडेट पाहिजे असल्यास तर आपला Snehnils Art Of Teaching खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. सोबतच हे परिपत्रकसुद्धा त्या व्हॉट्सअप ग्रुपला आणि टेलिग्रुपला आपण टेलिग्राम ग्रुपला टाकतो आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.